मी नाईलाजाने घर जावई म्हणून राहत होतो. माझी सासू दिसायला खूप सुंदर होती. माझी बायको नोकरी करत होती म्हणून मी घरीच असायचो. त्यामुळे सासूबाई मला अशी गोष्ट आणायला सांगायची की ती घेऊन येताना मला खूपच लाज वाटायची. मी तर सासूबाईंना ती वस्तू आणण्यासाठी नाही देखील म्हणू शकत नव्हतो. जेव्हा कधी मी त्यांचं ऐकत नव्हतो तेव्हा सासूबाई मला त्यांच्या रूममध्ये घेऊन मी आणलेली भली मोठी वस्तू तेल लावून त्यांच्या डिग्री घेऊन देखील कुठेच नोकरी मिळत नव्हती. म्हणून मी आमच्या गावातील एक मास्तरीण पटवली आणि तिच्याबरोबर प्रेम प्रकरण सुरू केलं. मित्रांनो, माझं नाव बाळासाहेब आहे. माझे मित्र आणि गावातील लोक मला बाळू नावाने ओळखतात. वयाच्या 30 वर्षापर्यंत शिक्षण घेऊन देखील मला कसलीच नोकरी लागली नाही आणि माझ्याकडे कमाईचे कोणतेच साधन नव्हते. आमची शेती माझ्या वडिलांनी व्यसनांपायी विकून टाकली होती. आमच्याकडे तर फुटभर जमीनसुद्धा नव्हती. काहीच काम नव्हते म्हणून गावातील लोक मला येता जाता काही पण काम सांगायचे. काही लोकांनी तर माझं सांग काम्या बाळ्या असं नाव पाडलं होतं. आमच्या गावातल्या सरपंचाला तर वाटत होतं की मी त्याच्या घरचा नोकरच आहे. कधी पण फोन लावून मला काम सांगायचा. तेव्हा मला गावात एक तरुण मुलगी येताना दिसली. ती नवीनच होती. मी तिची माहिती काढली तेव्हा मला समजलं की ती प्राथमिक शाळेवर एक शिक्षिका आहे. तिचं नाव प्रांजली होतं. प्रांजली दिसायला खूपच सुंदर होती. पाहता क्षणी मला खूप आवडली. त्यातच तिला सरकारी नोकरी होती म्हणून तर ती माझ्या चांगलीच मनात बसली. मी तर पक्कं ठरवलं होतं की बायको करायची तर हीच करायची. त्यानंतर मी तिच्याबरोबर खूप जवळीकता साधू लागलो. एकदा तिची स्कूटी खराब झाली होती. ती मी स्कूटी दुरुस्त करून तिला घर पोहोच केलं. त्याच वेळेस मी तिच्या मनामध्ये घर केलं होतं. हळूहळू आमचं बोलणं चांगलं होऊ लागलं. त्यानंतर आम्ही दोघांनी एकमेकांना फोन नंबर शेअर केले. दिवस रात्र आता आम्ही फोनवर बोलू लागलो होतो. मी माझ्या आईवडिलांना म्हणालो की मला एका मुलीवर प्रेम झालं आहे. ती शाळेत नोकरी करते. तिचं नाव प्रांजली आहे. तेव्हा माझ्या आईवडिलांनी मला लग्नास नकार दिला. मग मी प्रांजलीला म्हणालो की प्रांजली, आपण पळून जाऊन लग्न करू. त्यावर प्रांजली म्हणाली की आपण माझ्या आईला याबद्दल विचारू. मला वडील नाहीत. मी माझ्या आईला एकटं सोडून तुमच्याबरोबर येऊ शकत नाही आणि मला विश्वास आहे की माझी आई आपल्या लग्नाला जरूर होकार देईल. त्यानंतर आम्ही दोघं प्रांजलीच्या आईकडे गेलो. माझ्या होणाऱ्या सासूबाईला मी म्हणालो की मामी, मी आणि प्रांजली एकमेकावर खूप प्रेम करत आहोत. मी असं बोलताच प्रांजली लाजून तिथून निघून गेली.
तेवढ्यात प्रांजलीची आई मला म्हणाली की तुमच्या लग्नाला माझा होकार आहे, पण माझी एक अट आहे. बाळासाहेब, तुम्हाला आमच्या इथे घर जावई म्हणून राहावं लागेल. मी थोडा वेळ विचार केला. माझ्या मनात विचार येत होते की प्रांजली तर दिसायला खूप सुंदर आहे, त्यातच ती नोकरदार आहे आणि मला कसलीच नोकरी नाही. आलेली ही ऑफर मी सोडू शकत नव्हतो, म्हणून मी देखील प्रांजलीच्या आईला घर जावई होण्यासाठी होकार दिला. माझा होकार ऐकून प्रांजली तर खूप आनंदी झाली होती. मग माझ्या आई वडिलांची इच्छा नसताना देखील मी प्रांजलीबरोबर तिच्याच गावात लग्न केले आणि प्रांजली व मी दोघेजण माझ्या आई वडिलांचे आशीर्वाद घेण्यासाठी माझ्या गावाकडे गेलो. तेव्हा नाईलाजाने माझ्या आईबाबांना आमचं लग्न मान्य करावे लागले. पण मी घर जावई होणार हे ऐकून माझ्या वडिलांना जरा वाईट वाटलं. मग त्यानंतर मी प्रत्येक रविवारी माझ्या आई वडिलांची भेट घेण्यासाठी येत होतो आणि बाकीचे दिवस माझ्या सासूबाईच्या घरीच राहत होतो. माझी बायको तर दररोज शाळेवर ड्युटीला जात होती. प्रांजली खूप सुंदर होती. मी तिच्याबरोबर आनंदाने मधुचंद्राची रात्र साजरी केली. घरातली कामे करून प्रांजली ड्युटीला जायची. मला तर तिचं आश्चर्य वाटायचं. पण हळूहळू माझ्या लग्नाला 4-5 महिने होऊन गेले. त्यानंतर प्रांजली मला घरातली कामे सांगू लागली. माझ्या सासूबाई देखील मला दिवसभर काही ना काही काम सांगत होत्या. त्यांनी मला कोठे दुसरीकडे नोकरीसाठी जाऊ दिले नाही, कारण प्रांजली दिवसभर बाहेर असायची, मग घरात कोणीच नव्हते. म्हणून माझी सासू म्हणायची की घर सांभाळण्यासाठी देखील कोणीतरी पाहिजे, म्हणून मीच आता घर सांभाळत होतो. माझी सासू दिसायला खूप तरुण होती. जवळजवळ महिना झाला होता. माझी सासू मला मळ्यात जाऊन दररोज एक ताजे केळ आणायला सांगायची. मी दररोज मळ्यामध्ये जाऊन 10 रुपयांचे एक ताजे केळ घेऊन येत होतो. मला वाटलं माझ्या सासूबाई काहीतरी औषधात हे केळ मिसळून टाकत असतील, घेतील महिनाभर. पण महिना होऊन गेला, 2 महिने झाले, तरी देखील सासूबाई मला दररोज एक केळ आणायला सांगायची. प्रांजली ड्युटीला गेल्यानंतर माझी सासू मला हळूच तिच्या रूममध्ये बोलवायची आणि म्हणायची की जावाई बापू, माझ्यासाठी एक केळ घेऊन या. आता तर मला या गोष्टीची खूपच लाज वाटत होती. मी ज्या शेतकऱ्याकडून केळी विकत घेत होतो तो सुद्धा आता माझ्यावर हसू लागला होता. बहुतेक त्याला काहीतरी विचित्र वाटत असावे. एके दिवशी मी त्या शेतकऱ्याला म्हणालो की मामा, या केळाचा उपयोग मी करत नाही. त्यावर तो मामा म्हणाला की आम्हाला माहीत आहे कोण करत आहे. असं बोलून तो मोठमोठ्याने हसू लागला. मला तर खूपच लाज वाटली. मी ते केळ आणून माझ्या सासूबाईंच्या हातात दिले. केळ पाहून सासूबाईच्या तर तोंडातून लाळच खाली पडली. ती पळतच रूममध्ये गेली आणि तिने तिची रूम बंद केली. मला तर काहीतरी वेगळंच वाटत होतं. मी खूप आश्चर्याने पाहत होतो.
नंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा मला माझ्या सासूबाईंनी केळी आणायची सांगितली, मी तर स्पष्ट नकार दिला. त्यावर सासूबाई म्हणाली की आता तुम्ही माझे घर जावई आहात, मी जे सांगेल ते तुम्ही करायला पाहिजे, नाहीतर माझ्या इतका वाईट कोणी नाही. सासूबाई मला म्हणाली की जर तुम्ही केळी नाही आणली तर माझ्याबरोबर रूममध्ये यावे लागेल. असं बोलल्यानंतर मी 10 रुपये घेऊन पळतच मळ्यामध्ये गेलो आणि सासूबाईला मोठी लांब लचक जाड केळी आणून दिली. मी बारकाईने लक्ष देत होतो. ज्या दिवशी माझ्या बायको प्रांजलीला सुट्टी असायची त्या दिवशी तर मला सासूबाई कधीच केळ आणायला सांगत नव्हती. ही गोष्ट मी माझ्या बायकोला स्पष्ट बोलू शकत नव्हतो, कारण तिला माझा राग आला असता किंवा माझ्यावर तिने शंका घेतली असती, म्हणून मी तर गप्पच राहत होतो. आणि दुसरं म्हणजे मला भीती वाटत होती की मी माझ्या बायकोच्या आईविषयी तिला काही म्हणालो तर सकाळ संध्याकाळचा स्वयंपाक मलाच करावा लागायचा, म्हणून मी गप्प राहत होतो. एके दिवशी मला माझ्या सासूबाईंचा खूप राग आला. मी एका दूरच्या मळ्यात गेलो. तेथे केळीच्या झाडाला खूप मोठी केळी होती. त्यामधून मी सर्वात मोठं जाडजूड दणकट एक केळ आणलं आणि घरी जाऊन रागाने माझ्या सासूबाईच्या हातात दिलं. बायको घरी येण्याच्या आधी मला घराची साफसफाई करावा लागत होती, म्हणून मी किचन साफ करण्यासाठी गेलो. अचानक मला खूप वेगळा आवाज आला, जसं काय कशात तरी काहीतरी अडकलं असावं. मी पळतच किचनच्या बाहेर आलो, पण तेव्हा आवाज बंद झाला. मी तर सासूबाईंच्या हातात काही वेळेपूर्वीच केळ दिले होते. त्या अजून त्यांच्या रूममध्ये होत्या. मी हळूहळू त्यांच्या रूमकडे गेलो आणि दरवाजा उघडा आहे का ते पाहिले, पण त्यांचा रूमचा दरवाजा बंद होता. पण मला तो आवाज स्पष्ट आला होता, तो माझा भास नव्हता. तेवढ्यात मी मागे वळून पाहिले तेव्हा कोणीतरी आमच्या घरातून पळाल्यासारखे मला दिसले. मी अंधक पाहिले होते. माझ्या हिशोबाने तो 50 ते 55 वर्षाचा माणूस असावा. आता तर मला माझ्या सासूबाईवर शंका येऊ लागली होती. मला वाटत होतं की माझ्या सासूबाईंचं काही प्रेम प्रकरण तर नाही ना, पण यामध्ये सासूबाई केळ कशाला वापरतील असाही विचार माझ्या मनात येत होता. नेमकं घरात काय चाललंय हेच मला समजत नव्हतं. मग मी सासूबाईंना बघण्यासाठी खिडकी उघडी आहे का पाहिलं, पण खिडकीसुद्धा आतून घट्ट बंद होती. आता ही गोष्ट माझ्या मनात राहणं अशक्य होतं. जेव्हा प्रांजली ड्युटीवरून घरी आली तेव्हा काही वेळ थांबून मी तिला म्हणालो की प्रांजली, तुझी आई मला दररोज एक ताजे केळ मळ्यातून आणायचं सांगते. यावर माझी बायको म्हणाली की काहीतरी औषध घेत असतील तुमच्या सासूबाई. मग मी म्हणालो की हे रोजचंच कसं काय? तेव्हा प्रांजलीला खूप राग आला. ती म्हणाली की तुम्हाला कंटाळा येत असेल तर माझ्या आईसाठी मी दररोज केळ आणत जाईल. मी म्हणालो तसं काही नाही, पण मला त्यांची काळजी वाटते म्हणून मी विचारत होतो. असंच बोलता बोलता प्रांजली लाडाने माझ्या गळ्यात येऊन पडली. मीही तिला घट्ट मिठी मारली. रात्र खूप झालेली होती म्हणून नवरा बायको रात्री जे काही करतात ते आम्ही करू लागलो. त्यावेळी सुद्धा माझ्या मनात मी काल सासूबाईंना खूप मोठं केळ आणून दिलेलं ध्यानात येत होतं. आता तर मला खूप पस्तावा येत होता. मला तर वाटत होतं की मी उगीच येथे घर जावाय म्हणून आलो आहे. आता या लोकांना माझी येथे काम करण्याची सवय लागली आहे. आता येथून जाणं खूप अवघड होईल. मग मी मस्करीमध्ये माझ्या बायकोला म्हणालो की प्रांजली, तुझी आई तर तुझ्यापेक्षा देखील खूप सुंदर दिसते. प्रांजली मला हसत म्हणाली, आई संतूर साबणेने आंघोळ करत असेल. असं बोलल्यानंतर दोघांनाही हसू आलं. प्रांजली म्हणाली की मला तर खूप गर्व आहे माझ्या आईचा. माझ्या तोंडावर शब्द आले होते की घरात त्या दिवशी कोणीतरी आलं होतं हे मी प्रांजलीला सांगणार तेवढ्यात मी शांत झालो आणि मनालाच म्हणालो की नको, नाहीतर प्रांजलीला माझा राग यायचा. असेच काही दिवस निघून गेले. मला तर माझी सासूबाई दररोज केळ आणायला सांगायची आणि ते केळ घेऊन ती तिच्या रूममध्ये जायची. ती काय करते हे बघण्याची मला तर खूप इच्छा झाली होती, पण ते बघण्यासाठी मला मार्ग सापडत नव्हता. मी रात्रभर जागून विचार करत राहिलो की सासूबाई रूममध्ये काय करते हे पाहण्यासाठी नेमकं असं काय करावं की मला मोकळ्या मनाने त्यांच्या रूममध्ये पाहता येईल. त्यावेळी अचानक माझ्या डोक्यात विचार आला, जर घरामध्ये कोणीच नाही असं माझ्या सासूबाईंना समजलं तर त्या रूमचा दरवाजा किंवा खिडकी उघडी ठेवतील किंवा एवढं लक्ष देणार नाहीत. घरात कोणीच नाही हे माझ्या सासूबाईंना समजल्यानंतर त्या थोड्या गाफील राहतील. मग मी एक युक्ती शोधली. सकाळीच प्रांजली ड्युटीला जाण्यासाठी आवराआवर करीत होती. मी माझ्या सासूसमोर प्रांजलीला म्हणालो की प्रांजली, सासूबाईचं औषध आणून दिल्यानंतर मी माझ्या मित्राच्या लग्नाला जाणार आहे. मी रात्रीच घरी येईल. मी तिरक्या नजरेने पाहत होतो. मी जेव्हा माझ्या बायकोला असं म्हणालो तेव्हा तर माझी सासू खूप आनंदी दिसत होती. प्रांजली ड्युटीला गेल्यानंतर मी परत सर्व काम आटोपून माझ्या सासूबाईंना पूर्वीपेक्षाही खूप मोठं ताजं झाडाचं तोडून एक केळ आणून दिलं. ते केळ पाहून तर माझी सासूबाई खूपच खुश झाली. मी याआधी त्यांना एवढं आनंदी कधीच पाहिलं नव्हतं. मी सासूबाईंना म्हणालो की आता मी माझ्या मित्राच्या लग्नाला जात आहे. त्यावर सासूबाई म्हणाल्या की जा, तुम्ही खुशाल जा, पण रात्री लवकर या. मग मी घराच्या बाहेर गेलो आणि एका रसवंतीवर थांबलो. तेथे रस घेऊन 10-15 मिनिटांनी परत माझ्या घराकडे आलो. माझ्या हृदयात खूप धडधड होत होती. मला माहीत नव्हतं की आता नेमकं काय दिसेल. त्या दिवशी तो 55 वर्षाचा माणूस घरातून पळालेला तो दिसला तर, हा विचार करूनच मला खूप भीती वाटत होती. माझी सासू आणि त्या माणसाचे काही संबंध असतील का असे देखील मला वाटत होतं. मी गेट हळूच उघडले आणि माझ्या घरात चोर पावलाने शिरलो. तेव्हा मला घरामध्ये वेगळेच आवाज येत होते, जसं काय कोणाचा श्वास कोंडला आहे. मी हळूहळू माझ्या सासूबाईंच्या रूमच्या दरवाजाकडे गेलो. खरंच तो आवाज सासूबाईच्या रूममधूनच येत होता. मी दरवाजाला हळूच हात लावून पाहिलं तेव्हा दरवाजा तर आतमधून बंद होता. मग मी हळूच खिडकीजवळ गेलो आणि अलगद बोटाने खिडकी ढकलली.
तेव्हा खिडकी उघडीच होती. हे पाहून तर मला खूप आनंद झाला. माझ्या तर अंगात मुंग्या आल्या होत्या. मग मी अजून थोडी खिडकी पुढे ढकलली. तेव्हा आतील दृश्य पाहून माझ्या तर पायाखालची जमीनच सरकली. माझ्या सासूबाईंचे हातपाय बांधलेले होते आणि एक काळा कपड्यावाला ढोंगी बाबा सारखा माणूस त्यांच्या हातामध्ये एक मोठं केळ घेऊन कशात तरी घालत होता. तो केळ कशात घालत होता हे मला दिसत नव्हतं आणि असं करत तोंडातून काहीतरी म्हणत होता. हे काय चाललं आहे तेच मला समजत नव्हतं. मग मी पायाखाली एक स्टूल घेतला आणि त्यावर उभा राहून पाहू लागलो. तेव्हा मला खूपच विचित्र दृश्य दिसले. त्या ढोंगी बाबा सारख्या दिसणाऱ्या माणसाने जवळजवळ अर्धे केळ माझ्या सासूबाईंच्या नरड्यात घातले होते आणि वरून हाताने आतमध्ये ढकलत होता. आता सासूबाईंचा आवाज खूप वाढला होता. माझ्या सासूबाई घामाघूम झाल्या होत्या. त्यांचे डोळे देखील लाल झाले होते. आता मला काहीतरी करून माझ्या सासूबाईंकडे जाणे भाग होते, कारण त्यांची अवस्था जसं काय त्यांचा शेवट आहे अशी झाली होती. पण मी त्या बाबाच्या हातामध्ये एक भला मोठा कोयता पाहिला होता. माझं आतमध्ये जाणं योग्य नव्हतं. जर मी असंच आतमध्ये गेलो असतो तर बहुतेक त्या बाबाने माझा जीव घेतला असता. म्हणून मी पळतच बाहेर गेलो आणि शेजारील लोकांना गोळा केले. लवकर 5 मिनिटातच मी सासूबाईंच्या रूमकडे सर्व लोकांना घेऊन आलो. त्यामध्ये चहावाला, मेडिकलवाला आणि स्टेशनरीवाला आणि काही स्त्रिया होत्या. पैलवान असलेल्या चहावाल्याने एकाच लाथेत दरवाजा मोडून काढला. तेव्हा आतमधील दृश्य सर्वांना दिसले. दरवाजा तुटल्यामुळे आतमधील त्या बाबानेही आमच्याकडे पाहिले. त्याने लगेच कोयता वर केला. तेवढ्यात पाठीमागून पोलीस आले होते. बहुतेक शेजारच्या काकांनी पोलिसांना फोन केला होता. पोलिसांना पाहून तो बाबा शांत झाला आणि पळण्याचा प्रयत्न करू लागला, पण तेवढ्यात पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. आम्ही सर्वांनी तत्काळ सासूबाईंचे हातपाय सोडले व त्यांच्या नरड्यात अडकलेले केळ खूप मुश्किलीने काढले. अजून काही वेळ मी वाट पाहिली असती तर सासूबाईंचा जीव गेला असता. जवळजवळ हातभर केळ त्यांच्या नरड्यात गेले होते. केळ नरड्यातून निघाल्यानंतर सासूबाईंनी जोरजोराने श्वास घेतला आणि त्या खूप मोठमोठ्याने रडू लागल्या. मग पोलिसांनी माझ्या सासूबाईंना विचारले की हे काय आहे? त्यावर माझी सासू म्हणाली की या ढोंगी बाबांनी मला फसवलं आहे. 3 महिन्यापूर्वी एका स्मशानाबाहेर याची आणि माझी भेट झाली होती. तेव्हा तो मला म्हणाला होता की एक केळ दररोज एकाच घासामध्ये खायचे, अशा 3 आमुषेपर्यंत करायचं, तुम्ही कायमच्या सुंदर दिसाल, तुम्ही आजीवन सुंदर राहाल, असं तो मला म्हणाला होता. तरुण होण्याच्या लालसेपायी मी या बाबावर विश्वास ठेवला. हा बाबा प्रत्येक महिन्याला माझ्याकडून खूप पैसे घ्यायचा. याने मला प्रत्येक अमावस्या आल्यानंतर तुमच्या घरी येईल असं सांगितलं होतं आणि नेमकं आज तिसरी अमावस्या होती. पण मला समजत नव्हतं. तर मग सर्व काही बाबांच्या इच्छेनुसार चाललं होतं, तर हा बाबा माझ्या सासूला मारण्याचा का प्रयत्न करत होता?
मी हे पोलिसांना सांगितले तेव्हा पोलिसांनी त्याचा पोलिसी खाक्या त्या ढोंगी बाबावर वापरला. त्याला चांगलेच बडवले. तेव्हा तो म्हणाला की मी सर्व काही सांगतो. पिशाच कृपा प्राप्त करण्यासाठी मी या बाईची केळाने बळी देत होतो. या बाईला मला नरड्यात केळ अडकवून मारायचे होते, पण या तिच्या जावयामुळे मला हे जमले नाही. नाहीतर आता मी खूप शक्तिशाली झालो असतो. पोलिसांनी हे त्या ढोंगी बाबाच्या तोंडातून ऐकल्यानंतर त्याला तत्काळ आपल्या ताब्यात घेतले आणि त्याला शिक्षा केली. त्यानंतर प्रांजली घरी आली आणि मी तिला हे सर्व हकीकत सांगितली. प्रांजली आल्यानंतर माझी सासू खूप रडली आणि तिने माझ्यासमोर हात जोडले आणि म्हणाली की जावाय बापू, मला माफ करा, मी आता कधीही अंधश्रद्धेच्या नादी लागणार नाही. मग प्रांजली म्हणाली की आई, तुला तरुण दिसण्यासाठी काहीच करायची गरज नाही. तू जशी आहेस तशी आम्हाला चांगली वाटतेस. हे सर्व खोटं असतं. कोणतीही जादू माणसाचं वय कमी करू शकत नाही. एखाद्या वेळेस हे विज्ञानाने सिद्ध होऊ शकतं. विज्ञानाच्या प्रयोगाने माणूस कायमचा तरुण राहू शकतो, पण असल्या अंधश्रद्धेच्या मागे लागून कित्येकांचे असेच खूप वाईट हाल झाले आहेत. त्यानंतर प्रांजली मला thank you म्हणाली. माझ्या आईचा जीव वाचवल्याबद्दल बाळासाहेब, मी तुमची खूप आभारी आहे. ती असं बोलल्यानंतर मी म्हणालो की जशी ती तुझी आई आहे तशी ती माझी देखील आहे. त्यानंतर प्रांजलीच्या आईने लग्नामध्ये घातलेली अट मागे घेतली आणि म्हणाली की जावाय बापू, आता तुम्ही तुमच्या मर्जीप्रमाणे राहा. मग मी प्रांजलीला घेऊन गावाकडे माझ्या आई वडिलांकडे आलो आणि तेथे सुखाने संसार करू लागलो. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? तुम्हाला ही कथा आवडली तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.